नमस्कार, मी मनीषा. मनीषाच रेसिपीमध्ये आज आपण पाहणार आहोत कुर्मापुरीची रेसिपी. तर चला तर पाहूया कुर्मापुरीची रेसिपी.
प्रथम पुरीसाठी पीठ मळून घेऊया. त्यासाठी इथे मी दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. एक चमचा रवा घेऊया आणि पाव चमचा मीठ घालू, पाव चमचा साखर घालूया, एक छोटा चमचा तेल थोडं घालून घेऊया आणि नेहमीच्या चपातीच्या कणकेसारखी थोडं थोडं पाणी घालून याला मळून घेऊया. नेहमीच्या चपातीच्या कणकेसारखी इथं कणिक मळून घ्यायची आहे. फारही पाणी घालायचं नाही, फारही घट्ट ठेवायची नाही कणिक आणि फारही पातळ करायची नाही. तर कणिक इथे मळून झालेली आहे. याला आणखी थोडा वेळ मळून झाकून ठेवूया आणि कुरम्याची तयारी करून घेऊया. इथे मी फ्लॉवरचे तुरे काढून घेतलेले आहेत. अर्धा वाटी वाटाणा, एक मोठं गाजर चौकोनी काप करून घेतलेलं आहे. एक मोठ दोन मीडियम साईजचे बटाटे चौकोनी काप करून घेतलेले आहेत. दोन मीडियम साईजचे टोमॅटो इथे चौकोनी काप करून घेतलेले आहे. दोन कांदे, एक कांदा स्लाइस करून मसाल्यांसाठी, तर एक कांदा फोडणीसाठी इथं चिरून ठेवलेला आहे. एक चमचा गरम मसाला पावडर घेतलेली आहे. अर्धा चमचा जिरा पूड, भाजलेल्या जिऱ्याची पूड आहे. एक चमचा धनापूड, चार पाच लसूणच्या पाकळ्या, एक इंच आलं, थोडंसं वाळलेल्या खोबऱ्याचे तुकडे मसाल्यासाठी, एक मोठा चमचा कोल्हापुरी लाल तिखट, इथं अर्धा टोमॅटो बारीक स्लाइस करून मसाल्यासाठी घेतलेला आहे. एक चमचा काजू, एक चमचा मगजबी घेतलेला आहे आणि चवीपुरते मीठ.
इथं लाल तिखटही घेतलेलं आहे आणि चिमटभर साखर चव बॅलन्स करण्यासाठी. प्रथम मसाला तयार करून घेऊया. एका तळ कढईत दोन छोटे चमचे तेल घेतलेलं आहे. तेल तापल्यानंतर उभा स्लाइस केलेला कांदा टाकून घेऊया. कांदा तेलावर चांगला परतून घेऊया आणि यामध्ये आता वाळलं खोबरं टाकून घेऊया. स्लाइस केलेलं खोबरं टाकून घेऊया. खोबरं चांगलं परतून झाल्यानंतर आलं आणि लसूण टाकून घेऊया. त्यालाही छान परतून घेऊया. तर यामध्ये लांबट फोडी केलेल्या टोमॅटोच्या फोडी टाकून घेऊया. मगज बी आणि काजूचे बीही घालून याला छानसं तांबूस कलरवर परतून घेऊया. थोडंसं मीठ घेऊया म्हणजे टोमॅटो चांगला सॉफ्ट होईल. आणि आता थोडीशी कोथिंबीर घालून हा सगळा मसाला बारीक वाटून घेऊया. आता त्याच कढईत छोटे दोन चमचे तेल घालून घेऊया. तेलामध्ये कांदा बारीक केलेला घालून घेऊया. त्यानंतर फ्लॉवरचे तुरे घालून घेऊया. फ्लॉवर चांगला तेलावर प परतल्यानंतर यामध्ये वाटाणा, गाजरही घालून घेऊया. बटाटा घालून घेऊया आणि हाय फ्लेमवर थोडा वेळ तेलामध्ये याला परतवून घेऊया. आणि एक पाच मिनटं वाफ ठेव वाफ देण्यासाठी झाकून ठेवूया. गॅस बारीक करून घेऊया. एक पाच मिनटानंतर चांगली दणदणीत वाफ बसलेली आहे. तर यामध्ये लाल तिखट, कोल्हापुरी लाल तिखट, धना जिरा पावडर, गरम पावडर घालून घेऊया.
यामध्ये मीठ घालूया, थोडीशी साखर घालूया आणि थोडा वेळ परतून घेऊया.
मसाले चांगले भाज्या आणि मसाले तेलावर चांगले परतून घेऊया. दोन मिनटं झाकण ठेवून तसंच ठेवून द्यायचं आहे. गॅस बारीक करायचा आहे. आता यामध्ये वाटण केलेला मसाला घालून घेऊया आणि तेल सुटेपर्यंत त्याला चांगलं परतवून घेऊया.
काय करट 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 ये चांगलं दिसत नाही ते.
दिसते की आता व्हिडिओ झाले की काळ्या रंगाचं.
नाही नाही, काळ्या रंगाचं.
आता यामध्ये वाटण केलेला मसाला घालून घेऊया
अगं तो चमचा त्याचा नाही ग.
आणि मसाल्याला तेल सुटेपर्यंत छान परतून घेऊया.
मी तो तेल तेल काय करायला तुम्हाला? काय पाहिजे आणि? आज पण मग आज पुरे. पुरे.
आता इथे मसाला छान परतून झालेला आहे. आता मिक्सरचं भांडं विसरून मी इथं पाणी घालून घेणार आहे. इथं पाणी गरमच घालायचं आहे. आता छान उकळी आलेली आहे. याला झाकण ठेवून एकीकडे शिजवत ठेवूया. तोपर्यंत आपण पुऱ्या तयार करून घेऊया. एकीकडे आपला कुर्मा शिजेपर्यंत त्याला झाकण घा लावून ठेवून घेऊया. कणकेच्या गोळे तयार करून घेऊया. प्रथम छोटा लिंबा एवढे इथं गोळे तयार केलेले आहेत. कणिक छान भिजलेली आहे. याला मी पिठावर लाटून घेणार आहे. तेलावरही लाटलं तरी चालेल. पुरी फार घट्टही कराय फार पातळही लाटायची नाही, फार जाडही ठेवायची नाही. पहा, अशा प्रकारे मी इथं चार पाच पुऱ्या लाटून घेणार आहे.
आता गॅसवर तेल मी तापत ठेवलं होतं. हाय फ्लेमवर तेल तापल्यावरच चांगलं कडकडीत पुरीच पुरी टाकून घ्यायची आहे, म्हणजे ती फुगून येते. पहा कशी पुरी टम्म फुगलेली आहे. आणखी एक पुरी आपण तळून घेऊया. पुऱ्या छान टम्म फुगलेल्या आहे. अशा छान छान रेसिपीसाठी मनीषाच रेसिपी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
का?
का?
पहा कुर्म्याला छान तर्री आलेली आहे.
ही प्लेट पण तुझ्यातली आहे.
हे नाही, हे दिवाळी गिफ्ट आहे.
आता बटाटा शिजला आहे का बघून घेऊया.
नाही, ही प्लेट ह्याच्यातली आहे विकत
विकत आणलाय.
दिवाळीला.
तुझ्या कापले त्याच्यासोबत आणलाय.
तेच की दिवाळीला, तेव्हाच दिवाळीलाच आणलेलं.
मागच्या मागच्या.
मागच्या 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 दोन वर्ष झाली.
हा, मग त्याच दिवाळी आणली.
थोडीशी कोथिंबीर भुरभुरून घेऊया.
मी होतो त्यावेळी आणले.
नाही नाही.
शिरा पण त्यावेळी मीच केलेला.
तू होतं तेव्हा शिरा केला असता तर तेव्हा आणाय नव्हतं.
आणले तेव्हा पण मावशीकडे गेलेलो मी.
नाही आणाय.
आपला कुर्मा तयार आहे.
नाही तू होतं नव्हतं घरात नव्हती
याला आता काढून घेऊया बाउलमध्ये.
घरात मला वाटलं इथं नव्हतं.
हे पहा, तयार झाली कुर्मापुरीची रेसिपी.
म्हणाले काय आहे?
तुझ्या नानाचे टांग तुझ्या उगाच तू कश.
अशाच छान छान रेसिपीसाठी मनीषाज रेसिपी चॅनलला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.